तडखेल येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. दिनांक 10/2/2025 जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा तडखेल, तालुका देगलूर येथे स्नेहसंमेलन आद्य शिक्षिका माता सावित्रीबाई फुले यांचे पूजन करून स्वराज्य जननी राष्ट्रमाता जिजाऊ यांना डॉक्टर सुनील जाधव यांनी जिजाऊ वंदना गायन करून मानवंदना देऊन झाली. इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के. हे गीत देशाचे भविष्य विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर सुनील जाधव यांनी सादर केले. यावेळी मंचावर सरपंच गंगाधर चंद्र कठारे, निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी नारायणराव वडजे, केंद्रप्रमुख व केंद्रीय मुख्याध्यापक टोके पुंडलिक, देगलूर शिवजन्मोत्सव 2025 कार्याध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव, मुख्याध्यापक सौ SB Mane, Wadje madam, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष बालाजी पाटील बोधने, नरसिंग पाटील काळे, तंटामुक्ती अध्यक्ष पत्रकार बाबाराव कदम यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. यावेळी पुंडलिक टोके सरांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात विविध नृत्य, नाटिका, पोवाडे सादर केले. मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, गावकरी उपस्थित होते. मीडिया कव्हरेज पत्रकार बाबाराव कदम यांनी घेतला. सूत्रसंचालन बोडके SJ व सौ कल्पना टोंपे यांनी केले. मा जिजाऊ व माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना अवगत करण्यासाठी सरपंच गंगाधर कठारे, शालेय समिती मुख्याध्यापक यांनी स्नेहसंमेलन प्रसंगी जिजाऊ वंदनेतून बालमनावर सुसंस्कार व्हावे यासाठी डॉक्टर सुनील जाधव यांना अतिथी म्हणून पाचारण केले. मोठ्या संख्येने उपस्थित पालक, शेतकरी बंधूंना शिवजन्मोत्सव 2025मधील 3 दिवसीय कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा याबद्दल डॉक्टर सुनील जाधव यांनी आवाहन केले.
तुला वंदनाई जिजामाऊली, तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणे दिशा मुक्तदायी. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच जशी पार्वती ती प्रिया शंकरात, तशी प्रेरिका गे शहाजी सतुही. जसा संविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या तसे चित्त देई. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मनी प्रवाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही.
माऊली गे तुला वंदना. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.